जबरी चोरीच्या घटनेतील आरोपी अटक. अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथकाची कारवाई. धामणगाव रेल्वे शहरातील दत्तापूर पोलीस स्टेशन हद्दीत बावीस जानेवारी रोजी ग्राम शहापूर फाट्याजवळ भारत फायनान्स कंपनीचे प्रतिनिधी यश राठोड हे दैनंदिन वसुलीचे कामकाज करून त्यांच्या दुचाकीने दत्तापूर येथे परत येत असताना त्यांच्या पाठीमागून दोन अज्ञात इसमांनी मोटारसायकलवर येऊन त्यांना धक्का मारून रस्त्यावर पाडले व त्यांच्याजवळील रोख रक्कम व टॅब हिसकावून घेतला. त्याचवेळी धामणगाव येथील प्रसारमाध्यम प्रतिनिधी बोधिसत्व काळे व अब्रार हे तिवसा येथून त्यांचे काम आटोपून परत येत असताना त्यांना सदर घटना निदर्शनास आली. प्रथमदर्शी त्यांना सदर घटना ही अपघात वाटल्याने ते मदतीकरिता पुढे सरसावले असता लगेच सदर घटना ही अपघात नसून जबरी चोरीचा प्रकार असल्याचे त्यांच्या लक्षात आले. म्हणून जबरी चोरी करून पळून जाण्याच्या बेतात असलेल्या दोन्ही आरोपींना त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला असता आरोपी सचिन पंधरे राहणार यवतमाळ यास पकडण्यात ते यशस्वी झाले, तर त्याचा साथीदार नामे विशाल सहारे हा मोटारसायकलने घटनास्थळावरून पसार झाला होता. सदर घटनेची माहिती बोधिसत्व काळे व अब्रार यांनी दत्तापूर पोलीस स्टेशन यांना दूरध्वनीद्वारे दिल्याने दत्तापूर पोलीस स्टेशन येथील पोलीस पथक त्वरित घटनास्थळावर दाखल झाले व आरोपीस ताब्यात घेतले. सदर घटनेची माहिती मिळताच अमरावती स्थानिक गुन्हेचे पथक दुसऱ्या आरोपीच्या शोधात यवतमाळ येथे रवाना झाले होते. यवतमाळ येथे आरोपीचा शोध घेऊन आरोपी विशाल सहारे यास गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीसह ताब्यात घेण्यात आलेले आहे व पुढील तपासकरिता दत्तापूर पोलीस स्टेशन यांना सुपूर्द करण्यात आले आहे. घटना घडत असताना पीडितास मदत व आरोपी यांना पकडण्यात दाखवलेले धैर्य व समय सूचकता याबाबत प्रसारमाध्यम प्रतिनिधी बोधिसत्व काळे व अब्रार यांना अमरावती ग्रामीण पोलीस दलातर्फे शुभेच्छा देण्यात आली आहे. तसेच नागरिकांनी सदैव सभोवताल घडणाऱ्या घटनांबाबत जागरूक राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. अशी माहिती आज तेवीस जानेवारी गुरुवार रोजी सायंकाळी आठ वाजता पोलिसांनी दिली आहे.